जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे आणि या दिनाचं औचित्य, या दिनाचं महत्त्व साधून चिपळूण तालुका वृक्ष संवर्धन वृक्ष लागवड समितीच्या वतीने तालुक्यामध्ये किमान 20,000 फळझाडाची रोपाचं लागवड करण्याचा संकल्प हाती घेण्यात आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे अशा ठिकाणी या फळझाडाची लागवड करण्यात येणार आहे. तर ही 20,000 फळझाडं जी ग्रामीण भागामध्ये, काही शहरी भागामध्ये, लगतच्या गावामध्ये जे वाटप करण्यात येणार आहेत ते विना मोबदला वाटप करण्यात येणार आहे. याच्यामध्ये हापूस आंबा, नारळ, कोकम, काजू, आवळा, आळू अशा रोपांचा समावेश आहे. आणि ही वाटलेली रोपं जगवण्याची जबाबदारी त्या त्या लाभार्थ्यांच्याकडं, त्या ठिकाणी असणारे तालुका कृषी सेवक, ग्रामपंचायत, तालुका कृषी अधिकाऱ्याचे व पंचायत समितीचे कृषी अधिकारी यांनी त्याच्या बाबतीमधलं मार्गदर्शन करायचं आहे असं ठरलेलं आहे. 4 दिवसापूर्वी या सर्व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नवीन पिढीला, तरुणांना झाडाचं, रोपाचं, वृक्षाचं महत्त्व काय आहे, ऑक्सिजन देणारी झाडं कुठली आहेत, फल देणारी झाडं कुठली आहेत, त्याच्यामध्ये काय फायदा आहे हे सांगण्यासाठी तालुक्यातील किमान 26 महाविद्यालयामध्ये मार्गदर्शन कृषी मेळावे आयोजित करण्यात आलेले आहे. या कृषी मेळाव्यामध्ये तालुका कृषी अधिकारी, पंचायत समितीचे कृषी अधिकारी, त्या त्या भागामध्ये त्याच्या संबंधित कृषी अधिकारी आहेत ते, काही सामाजिक संघटना आहेत, त्याच्यामध्ये काही वृक्षप्रेमी आहेत, गावातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, बचत गट आहेत, या सगळ्या लोकांचा याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे.
ज्या गावामध्ये जी रोपं वाटप केली जातील आणि ती रोपं चांगल्या पद्धतीने जगवल्यानंतर 80-85%चा ॲव्हरेज निघाल्यानंतर त्या त्या गावाला या समितीच्या वतीने पुरस्कारही देण्यात येणार आहे. या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या फंडातले पैसे खर्च करून जे ग्रामपंचायती लागवड करतील मोठ्या प्रमाणामध्ये देवराटीमध्ये, मोकळ्या जागेमध्ये, त्या ग्रामपंचायतीमध्ये विकास कामासाठी महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात येणार आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये राबवण्यात येणार आहे. मोबाईलमध्ये, सिरियलमध्ये वेळ घालवण्यापेक्षा वृक्ष लागवड ही भविष्यात फायदेशीर आहे, त्याचा फायदा किती आहे हे समजून देण्यासाठी शिबिरही आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये संबंधित अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, ह्याच्यामध्ये कुठल्याही अधिकारी किंवा कृषी सेवक याच्यामधून जर काटकसर केली गेली तर त्याची तक्रार जिल्हा अधिकारी आणि त्या खात्याकडे केली जाईल. तर त्या त्या गावामध्ये जे कृषी सेवक आहेत, जे शासनाचे अधिकारी आहेत, त्यांनी या वृक्ष लागवडीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ध्यान द्यायचं आहे. आणि आमचा प्रयत्न असा आहे की प्रत्येक माणसाने किमान एक तरी रोप लावलं पाहिजे, परसबागामध्ये लावलं पाहिजे. ज्यांच्याकडे जागा उपलब्ध नसेल असे जे कोणी रोपं लावणारे इच्छुक असतील त्यांना आम्ही रोपं देऊ. त्यांनी शासनाच्या मोकळ्या जागेमध्ये झाडं लावायची आहे. जागा नाही म्हणून रडत बसायचं नाही. मग कब्रस्तान आहे, स्मशानभूमी आहे, देवराटी आहे, गावातल्या सरकारच्या जागा आहे. आता एखाद्या गावामध्ये शासनाची जागा कुठे आहे याची माहिती पाहिजे असेल तरीसुद्धा ती माहिती आमच्या समितीच्या मार्फत दिली जाईल. तिथं लागवड करण्यासाठी, शासनाच्या जागेत लागवड करण्यासाठी कुणाचीही परवानगीची आवश्यकता नाही, त्याला कुणाचीही परवानगी लागत नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये लागवड कशी होईल त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत. हे सगळं करत असताना त्याच्यासाठी जी रोपं आम्ही वाटप करणार आहोत ती रोपं आम्ही विना मोबदला वाटप करणार आहोत. परत परत सांगतो, जर एखाद्याला वाटलं की त्याच्या वडिलाच्या स्मरणार्थ, त्याच्या आईच्या स्मरणार्थ किंवा वाढदिवस कुणाचा असेल, काय असेल, त्यांनी जर आम्हाला रोपं दिली तर ती रोपं त्याच्याकडे घेऊन त्याचे आभार मानून त्या ग्रामीण भागामध्ये ती रोपं वाटून ती 80% कशा पद्धतीने जगतील त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर आमची जी वृक्ष संवर्धन वृक्ष लागवड समिती चिपळूणची आहे त्याचा मी स्वतः अध्यक्ष आहे. माझ्याकडे संपर्क साधावा. कोणी रोपं देतील ती तिथनं उचलून आणून वाटप करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि हे चांगलं राष्ट्रीय काम आहे. ज्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत तोच देश सगळ्यात श्रीमंत समजला जातो आणि म्हणून आपल्याला वृक्ष लागवड करून भारताला श्रीमंत करायचे आहे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि या कामासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.